एक केसही मला तोंडावर आलेला चालत नाही, डोळ्यावर एक केस आलेला चालत नाही, केस विस्कटलेले चालत नाही, ते एकदम घट्ट आंबेडा लागतो रोज. आणि ह्याच आंबेड्याचं नुकसान असं झालं आहे की आंबेडा रात्रीचं झोपताना न सोडल्यामुळे, म्हणजे केसांचा आंबेडा न सोडल्यामुळे माझी मान अवघडली. आज दोन तीन दिवस झाले खूपच मान अवघडली, इकडे तिकडे मानच फिरवता येत नाही आहे. आणि आज तर केसात पण हात घालू वाटत नव्हता, एवढी मान दुखत होती माझी. तर फक्त आज केस रिकामे सोडवून बसायचं, ती वेणी गुंतवावी म्हणलं येडीवाकडी. खरंच हिंमत होत नव्हती. सकाळपासून मी आज झोपूनच दिवस काढला. सकाळी कामं आवरल्यापासून जी लोळत होती ती आता वाजलेले तीन आणि म्हटलं आता साडेतीन चारच्या नंतर आहे ना सात वाजेपर्यंत मला कसलीच फुरसत नसते, एकदम श्वास घ्यायला सुद्धा वेळ मिळत नाही असं म्हटलं तरी चालेल. कारण चारच्या नंतर गायांना वैरण करायची, पाणी पाजायचं, वैरण करायची, शेण उचलायचं, सावलीतल्या गाया दरवाजात आणून बांधायच्या, संध्याकाळच्या वैरणीचं नियोजन करायचं, उद्या सकाळच्या वैरणीचं म्हणजे वैरण कापून आणायची दोन टायमासाठी, अशी खूप काही कामं असतात संध्याकाळची. आणि उठायला जर उशीर केला असता तर मग ती कामं कोण करणार. चौधरी साहेब गेलेत मुंबईला, म्हणून मग जबरदस्तीने उठले आणि वेणी घालून म्हटलं जरा फ्रेश व्हावं, म्हणजे आळस जाईन सगळं झटकून. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं चार ते सातचं रुटीन. म्हणजे हे डेली रुटीन आहे बरं का माझं. असं नाही आहे की आज चौधरी साहेब गेलेत म्हणून मला हे जास्त काम पडले. चौधरी साहेब असो नसो इथे, ते तर तुम्हाला जसं मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते की चौधरी साहेब कामाला जातात आणि ही गुरांचं मीच बघते, तसं मलाच रोज संध्याकाळच्या वैरणीचं, उद्या सकाळच्या वैरणीचं आणि ह्या चार वाजताच्या वैरणीचं नियोजन करायला लागतं. तर ही अशी असतात माझी कामं. तर संध्याकाळचे वाजलेले तर संध्याकाळचे नाहीत वाजलेले, तीन वाजता मी वेणी घालून म्हटलं आता आळस झटकून आपण कामाला लागावं, झोपून राहून आपल्याला कोण उठ म्हणणारं नाही आहे आणि गुरं दरवाजामध्ये ओरडत राहतील, म्हणून उठली, फ्रेश झाली, वेणी घातली आणि जेवायला बसली. तोपर्यंत डॉक्टरांचा फोन आला, म्हणजे गुरांच्या डॉक्टरांचा. मीच डॉक्टरांना सकाळी फोन केला होता, त्यांना बोलली होती की गाय हिटवर आलेली एक आणि एकीचं पोट फुगलं होतं, जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, एकीचं पोट आणि गॅस धरला होता. तर तुम्ही एकदा एक राऊंड मारून जावा. तर त्यांचा मी नेमकी जेवायला बसले आणि त्यांचा फोन आला की मी दहा मिनिटात येतोय. मग आता मी एकटी असते, एवढी मोठी गाय आवरणार कशी ना एकट्या बाई माणसाला, म्हणून मग पिपरीच्या झाडाला मला लटकवायला लागतात गाया बरं का. त्यांचं तोंड असं डांबून घेतलं ना पिपरीच्या झाडाला की त्यांना हलता येत नाही. म्हणून मग एक गाय तिथं पिपरीच्या बुडात बांधली होती, ती सोडून आणून इकडं बांधली, शेण ओढून घेतलं. असं पण टायमिंग झालंच होतं चार वाजता इकडे दरवाजामध्ये अंगणात गुरं घ्यायचं. तर म्हटलं चला आता लगेच हातासारखं शेण ओढून घ्यावं आणि गुरं अंगणात घ्यावीत. तोपर्यंत डॉक्टर साहेब आले. डॉक्टर साहेब आले, त्यांनी गाय भरली. पण जिचं पोट फुगलं होतं, म्हणजे जिच्या पोटामध्ये एअर झालं होतं, गॅस झाला होता, त्या गाईचं मी त्यांना सांगितलं तर ते त्यांनी मला उपाय सांगितला होता सोडा पाजायचा पन्नास ग्रॅम एका वेळेला. तर तो सोडा पाजल्याने खरंच खूप मदत झाली, एकदम तिचं पोट ओसरलं आणि छान तिला फरक पडला. मग तिच्यासाठी काही गरजच नाही पडली, फक्त ही गाय भरायला आले होते डॉक्टर, मग तेवढीच गाय भरून गेले.
डॉक्टर बोलले होते संध्याकाळी येतो, पण कसं काय काय माहिती दुपारी आले, म्हणून मी त्यांना विचारलं तुम्ही मला बोललेले संध्याकाळी येतो आणि दुपारी आलात, नशीब मी घरी तरी होती, मी बरी शेतात गेले नाही. तसं ते फोन करूनच येतात, पण ते बोलले मी आलोच होतो गावामध्ये, म्हणजे गावातले डॉक्टर आहेत आणि पाहुण्यांचेच आहेत, अण्णांच्या मेहुण्यांचा मुलगा, तर म्हणजे मामांचा नातू अण्णांच्या. तर ते बोलले मी आलोच होतो गावामध्ये, तर म्हटलं जावं तुमच्या गायांकडून एक राऊंड मारून, म्हणून मग मी इकडे आलो. तर म्हटलं बरं झालं चला, संध्याकाळी उशीर करत बसण्यापेक्षा दिवसा उजेडात आला ते चांगलं झालं. आणि असं पण मी आता चाललीच होती शेतामध्ये वैरण आणायसाठी, तर नशीब योगायोगाने त्यांनी फोन केला आणि मी घरी होती, नाहीतर मला शेतातून रिटर्न यायला लागला असता, असं जा आणि असं लगेच ये, तर तो हेलपाटा वाचला म्हणायचं माझा. बरं झालं लवकर आलं ते. तर आता मला जायचं आहे वैरण आणण्यासाठी. तुम्हाला तर माहिती आहे विहिरीच्या जवळ आम्ही गिनीगोल गवत लावलेले, तर ते गवताचा भारा आणून टाकायचं आहे. आणि आता एक गवताचा भारा आणून टाकला ना की संध्याकाळी धारा झाल्याशिवाय आम्ही त्यांना वैरण करत नाही. आणि संध्याकाळी धारा झाल्यानंतर मग कडवळ केलेलं आहे विहिरीजवळच, ते कडवळाची वैरण करायची आणि सकाळची साठी एक भारा आणून ठेवायचा. असे मला चार वाजता तीन भारे आणून ठेवायला लागतात बरं का वैरणीचे. तर तसं तर म्हणतात गाय भरल्या भरल्या तिला हिरवं नसतं घालायचं, पण हिला काल पण भरलेली होती आणि आज पण डॉक्टरांना डबल बोलवलं, कारण ही जरा गाभण राहायला प्रॉब्लेम करते त्यामुळं, आणि खूप दिवसांनी हिटवर येते, मग वेस्ट नको जायला म्हणून काल वैरण दिवसभर केलेली आणि आज परत एकदा बोलवलं गायला भरण्यासाठी. डॉक्टरांना म्हटलं अजून एकदा, म्हणजे डॉक्टर पण बोलले होते की आपल्याला तिला डबल भरायला लागणार आहे, म्हणून मग आज दुसऱ्यांदा भरली. तर काल दिवसभर वैरण टाकलेली होती त्याच्यामुळे आज, आणि आज सकाळी पण म्हणजे कडब्याची वैरण, सकाळी पण कडब्याचीच वैरण केली होती, त्यामुळे म्हटलं आता चला काय हरकत नाही आता वैरण केली तरी. आणि मी चालली आता गिरीगोर आणायला. तर मंडळी मला गाडी यायला लागली बरं का, हे असे गवताचे भारे आहेत ना, मी गाडीवर आणायला लागली. थोडी स्लो चालवत आणते, पण एक झाले की डोक्यावर वजं व्हायचं, कॅनलमधून उतरायचं येत नव्हतं उतरायला, आणि पुलावरून जायचं म्हटलं तर डोक्याला वजं होऊन बसायचं, खूप लांब राऊंड मारून यायला लागतं. कॅनेलवरून पूल ब्रिजवरून यायचं म्हटलं तर कॅनेलच्या पुलावरून जर यायचं म्हटलं ना घरी तर खूप लांबून यायला लागतं. आणि गाडीवर कसं किती पण वजन ठेवलं तरी पण काय प्रॉब्लेम वाटत नाही. आणि मला पण खूप मजा यायला लागली बरं का अशी गाडीवर गवताची भारे वाहायसाठी. फक्त शेतात पाणी कमी हो, नाहीतर ना अजून गाया वाढवायचा विचार होता माझा. माझं की म्हणजे खूप मोठं नाही स्वप्न बघत मी, मोठे मोठे दूध उत्पादकांसारखं की मला एवढ्या गाया सांभाळायच्यात, पन्नास करेल शंभर करेल, पण किमान दहा तरी गाया करायचं माझं स्वप्न आहे. आणि समर्थांची कृपा हो आणि खरंच माझ्या दरवाजामध्ये गा दहा गायी आणि त्या दहाच्या दहा गायींना माझ्या घरचीच वैरण असावी, कारण विकत वैरण आणून घालायची म्हणजे ना खूप जिकरीचं काम आहे ते.
खूपच लागतं यांना खायला. आणि कडबा विकत घेऊन घालणं म्हणजे तर सोपं नाही राहिलेले. कडबा पण आहे ना, कडब्याला तर आग लागलेली. दरवर्षी तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार, अडीच हजाराच्या पुढं रेट असतात. अडीच हजार तो पण कडबा कोणता भेटतो, ज्या कड ज्वारीला पाणी नाही मिळालेले, म्हणजे बाणबाटकाचा कडबा ही असला अडीच हजारांनी मिळतो. आणि चांगला पाण्याखालचा कडबा जर असेल ना तर उंचीनुसार रेट असतात कडब्याचे. तीन हजाराच्या पुढंच कडबा जातो. आणि तीन हजारांनीच यावर्षी मी जवळजवळ काहीतरी नऊशे कडबा विकत घेतला होता. घरचा काहीतरी थोडाफार होता. माझ्या आईच्या इथून, आईच्या इथं शेतात कॅनल गेलेला आहे, तिच्या पण शेतात गिनीगोल गवत लावलेले आहे. तिच्याकडे गाया नाही आहेत, तिच्याकडे शेळ्या आहेत. मग त्यांच्यातले पण वैरणीची मला मदत होते. आणि हे आमच्या शेतातल्या वैरणीचं काय असं छान नियोजन चालू आहे गायांच्या वैरणीचं. आणि मी आल्यापासून आहे ना मला बघून शेळ्या अशा ओरडत होत्या. दोनच शेळ्या आहेत माझ्याकडं, पण त्या पण यंदा वर्ष त्यांचं खाली गेलं. आणि त्यांना असं लांब सोडून चालत नाही, घराच्या जवळ घराच्या जवळच चालायला लागतं. कारण खरं शिकारी कुत्रे आले त्यामुळे मला पण भीती वाटते की आवरतील नाही आवरतील आपल्याला. मग आपण त्यांना घेऊन जायचो शेतामध्ये, एखाद्या वेळेला एखाद्या शेळीला इजा पोहोचवली तर केवढं मोठं नुकसान ना ते. ह्या अशा इथं पेंडीचं पोतं ठेवलेलं असतं ओट्यावर, सोडलं की पहिलं त्यांना वाटतं की मी कधी पेंड खायला जाईल. आणि पेंडीच्या पोट पोत्यात अशी तोंड घालून जवळ गेल्यावर तर एवढा मकरीपणा करतात ना त्या, आतमध्ये आतमध्ये तोंड घुसवतात. खूप नाटके आहेत बरं का माझी गुरं सगळीच. तर मंडळी शेळ्या इकडे आणून बांधलेल्या आहेत. कोंबडीची पिल्लं चिवचिव करतात. तर काही जण पिल्ले ना जाऊन बसलेत कोंबडी जवळ जाळीत आणि काही जण खाली. तर आता वैरणीच्या मला अजून दोन खेपा आणायच्यात आणि नंतर मग यायला उशीर लागणार ना, तर पिल्लं कोंडून जाते आता जाताना. आणि पेट्रोल टाकायला पण जायचंय. थांबा तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. ही बघा, ह्या कोंबडीने ना सश्यांची जागा घेतली, कशी चावती. किती पिल्लं गेलेत बघायला पाहिजे ना मला मोजून. अगं थांब, किती, एक दोन तीन चार पाच सहा, अजून सात पिल्लं बाहेर आहेत. मॅडम इकडे आलेत पकडू लागायला. <laughs> तिला जाम आवडतात पिल्लं पकडायला. ये कालच्या सारखी पकडू आपण, चल. कुठे गेली ग?
कॅमेरा
हम्म कॅमेरा दिसत नाहीत की?
कॅमेरा बघ.
नाही दिसत.
उगा हो तिकडे हो हो त्या सल्लो कोंबडीच्या खाली, कोंबडीच्या खाली. हा हो हो तिथं, हो तिथं.
ए पकडलं शर्ट गुतला पण माझा.
माझ्या हातात आण.
ही फक्त हातात पकडून घ्यायला असती. किती पकडले मोजायच्या? मी पकडत राहते वरची वर.
आठ,
नाही सहा आहेत जाळीमध्ये.
सहा, सात.
हम्म लय आगाव आहे ती, खरंच लय लांब जाऊन बसतात आतमध्ये. यांना जाळीत जायचं कळत नाही का? पण तिकडे बसतात जाळी खाली जाऊन. अरे देवा, लय लांब गेले तिकडं. कॅमेरा चालू ठेवून जमणारच नाही यांना, आता पकडायला लागणार आहे बंद करून कॅमेरा. पकडली फायनली, सगळा घाम घाम केला पिल्लांनी. ठेवली कोंडून, ससे घरात कोंडलेत.
किती वाजले?
वाजलेत किती? हा सहा वाजून आठ मिनिटं झाली.
ते अशी कोंबडी रान का की
मला अजून लय काम आहेत. कोंबडी गेली की उठून घेतली पळून. मला आधी पेट्रोल टाकायला जायचंय आता गाडीत. वैरणीचे दोन भार आणायचे
पेट्रोल कुठं कुठं जाणार टाकायला?
पंपावर. तर मंडळी घेतलेत पैसे. जमलं तर येता येता तेलाची पिशवी पण आणणार आहे. आणि आता मोबाईल घरात चार्जिंगला लावून ठेवलाय, कारण मोबाईलला चार्जिंग कमी आणि परत लाईटीचा काही भरोसा नसतो. वैरणीचे दोन भारं कापून आणायचेत आणि पेट्रोल टाकून येते आता. तर आता भेटू सरळ वैरण आणल्यावरच, कारण सहा वाजून गेलेले, सात वाजेपर्यंत, सात सव्वा सातपर्यंत अंधार पडतो. त्याच्या आत मला दोन वैरणीचे भारं पण आणायचे आणि पेट्रोल पण टाकून आणायचे गाडीत. त्यामुळे आता मोबाईलच्या नादी लागत बसून जमणार नाही, आता फास्ट काम करायला लागतंय. एकच खेप आणली वैरणीची. आता यांना पाणी पाजते. अंधार पडायला आलाय आणि खूप दिवस झालं चहा नाही बनवून पिलेली, चहा बनवून पिते. झाडू मारायचे घरांमध्ये आता आणि दिवाबत्ती करायची. तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.